आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गावच्या सरपंच मॅडमांची मुलाखत घेणार आहोत. तुम्ही कशा आहात?
छान मस्त. छान मस्त.
तुमचे नाव काय?
माझे नाव सौ वैशाली शशिकांत साळुंखे.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
B A B A.
तुम्ही या क्षेत्रात येण्यासाठी काय काय प्रयत्न केले?
मी या क्षेत्र क्षेत्रात येण्यासाठी प प्रथम सामाजिक कार्य केले. गावातील लोकांच्या काय समस्या आहेत, अडीअडचणी ह्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि या मी क्षेत्रात उतरले.
तुम्हाला या क्षेत्रात येऊन कसे वाटले?
मला या क्षेत्रातून खूप आनंद झाला, कारण या या पदावर येण्या अगोदर फक्त मी घरापुरती मर्यादित होते, परंतु या या पदावर आल्यानंतर संपूर्ण गावाशी माझी ओळख झाली आणि सामाजिक कार्यात मला खूप मोठे योगदान मिळाले.
तुम्हाला या क्षेत्रात येऊन काय अनुभव आले?
मला या क्षेत्रातून येऊन खूप चांगले वाईट चांगले असे अनुभव आले. गावातील महिलांचे लोकांच्या काय आले समस्या आहेत याचा मला जाणीव झाली आणि आपण गावाच्या विकासासाठी काय केलं पाहिजे याचाही मला यासाठी आपण काय केले पाहिजे याचाही मला अनुभव आला.
तुमचा छंद काय?
माझा छंद हे म्हणजे सामाजिक कार्य करणे हाच माझा छंद. सामाजिक कार्यातून गावातील लोकांची समस्या आणि गावातील लोकांच्यासाठी काहीतरी, विशेषतः महिलांच्यासाठी काहीतरी चांगले करणे हाच माझा छंद.
तुम्ही मुलांना काय प्रेरणा द्याल?
मी मुलांना एवढ्याच प्रेरणा देईन की त्यांनी खूप चांगले शिक्षण घेऊन खूप मोठ्या उंच पदावर जाऊन आपल्या गावाचे नाव लौकिक करावे.